तिथं येतो एक अमित नावाचा बिल्डर. त्यांनी शहराच्या आसपासच्या बऱ्याचशा जागा घेऊन त्याच्यावर टोलेजंग इमारती बांधण्याचा विक्रमच केलेला असतो. तर हा मूळचा अमित लहानपणी काही करत नाही म्हणून घरातनं हाकलून दिलेला मुलगा, तारुण्यात सर्व प्रकारची व्यसनं करून खूपशा बायका नासवून वर आलेला माणूस, कशाचाही विधिनिषेध न बाळगता ह्याला लुबाड त्याला लुबाड करून आत्ता असलेल्या परिस्थितीपर्यंत आलेला माणूस. एक दिवस त्याची या जागेवर नजर जाते. तो चौकशी करतो आणि त्याला कळतं की तटबंदी अशी अशी आहे, काही हजार वर्षापूर्वी असं झालं होतं, इथं जर आत गेलं तर धरणी कंपमान होते, आवाज येतात, अमुक तमुक. तो हसतो. तर एवढी गोल्डन जागा ज्यातनं मी काही करोड कमवू शकेल, या जागेचा मालक कोण आहे? मग जुनी कागदपत्र ते काढलेलं असताना कळतं की या जागेचा मालक जो आहे तो एक्सपायर्ड होऊन 50 एक वर्ष झालेले आणि त्याला काही मुलबाळ नव्हतं. मग आम्ही त्या ठिकाणी एका बाईला उभं करतो की त्या मालकाची बायको आहे मी म्हणून. कोर्टात जाऊन रितसर खरेदीदार, कब्जेदार आणि याच्यावर स्वतःची नावं दाखल करून घेतो आणि त्या बाईकडनं आपण ती जागा विकसनाकरता घेतली आहे असं दाखवून तो ती तटबंदी पाडायला सुरुवात करतो. तर गंमत अशी आहे, त्या जागेचा मालक तर ऑलरेडी एक्सपायर झालेला असतो, म्हणजे अमित एक पैसाही न करता ते उचलतो. याबाबत त्याचं डोकं खूप चांगलं असतं. तो काय करतो, तटबंदी पाडल्यानंतर पहिली घाव घालण्याकरता, कुदळ घालण्याकरता तिथल्या शहराच्या मेयरला बोलवतो. तो येतो, कुदळ, पहिली कुदळ मेयर घालणार, तारीख अमुक अमुक हे ते सगळं, ते मोठं होर्डिंग बिर्डिंग छापले जातात, पेपरमध्ये जाहिराती दिल्या जातात, सगळं होतं. त्या याच्यावर तो राजकीय ताकदही विकत घेतो, सगळं घेतो, सगळं सरळ करतो, ते पाडून टाकलेले असते. आणि जिथं त्यांनी चौकोन केलेला असतो की इथं मेयर पहिला घाव घालणार, बरोबर तो कुटुंब नरेशने जिथं पुरली तिथं केलेला असतो.
आतल्या आत्म्यालाही कळलेलं असतं की आपली मुक्त व्हायची वेळ आलेली आहे, फक्त आपल्याला सूड घ्यायचा आहे. दिवस नवमीचा असतो. सकाळी सकाळी मेयर येतात, त्यांचा लवाजमा येतो, ह्यांनी डिशेस फ्रूट्स बिट्स सगळं ठेवलेलंच असतं, ते आपलं जस्ट म्हणून घेऊन कुदळ मारतात. जी जमिनीला भेग पडते त्या भेगेतनं तो आत्मा, ऋषिकन्येचा आत्मा मुक्त होतो आणि बाहेर येतो. आसपास बघतो आणि त्याला अमित नजरेला पडल्यावर लक्षात येतं की हाच तो कुटुंब नरेश आहे. तो असा कुटुंब नरेश उर्फ अमित शेजारून जात असताना वरनं एक म्हणजे मचाण केलेलं असतं, त्या मचाणावर ठेवलेली पहार कोसळते. ती जे जाते ते त्याच्या बुटातनं आरपार जाऊन जमिनीत घुसते आणि त्याचा पाय त्यात अडकतो. झालं, सगळेजण हादरतात. त्या मेयरला वाटतं की कुठून या फंक्शनला आलो, आज तर कधी घटना बघितलेली नाही आहे. डॉक्टरला फोन जातात, हॉस्पिटलमधनं गाडी येते, तो पाय पहार काढून घेऊन त्यांना लगेच हॉस्पिटलाइज केलं जातं. त्यावेळेला त्याला आवाज येतो, तू आलास, तीही नवमीच होती आणि मी मेले ती अमावस्या, दोघंही बरोबर जाऊ अमावस्येला. त्याला कळत नाही, बेशुद्ध असतो. डॉक्टर उपचार करतात, 101 हे करतात आणि आवाज येतो, अमावस्या अमावस्या, शेवटची आवस. अमितचे सगळा परिवार ते स्तब्ध झालेला असतो. सगळे ठरवतात नाही नाही काही केलं तर अमावस्या पार पडायची आणि अमितला हे होऊन द्यायचं नाही, एवढा मान ऐन चाळीशीत कसं काय जाऊन द्यायचं. परत आवाज येतो, त्यावेळेला तोही चाळीशीतच होता. अमितची बायको म्हणते, झक मारली आणि या माणसाने या जागेत लक्ष घातलं. काहीच हे करत नसत. त्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज खोलीत त्याला ठेवलेलं असतं, पण तो कोमात असतो. त्याच्या पायातले हे काढून, रॉड काढून त्या जखमा भरलेल्या असतात.
आणि त्याच दिवशी संध्याकाळी अचानक त्याच्या किंचाळण्याचा आवाज येतो, म्हणून डॉक्टर आत जाऊन बघतात तर त्याच्या खांद्याला अशा चिरा पडलेल्या असतात आणि त्यातनं रक्त वाहत असतं. डॉक्टर लगेच त्याला स्टेपलिंग करून हे करून बांधून हे करतात, त्यावेळेपुरतं रक्त थांबवतात. दशमी उजाडते. दशमीच्या दिवशी अचानक काही न कळता त्याच्या पाठीवर अशी उभी रेष तयार होते आणि त्यातनं रक्त व्हायला लागतं. आवाज येतो, माझी कंचुकी तोडण्याकरता अशीच तलवार वापरली होतीस. आणि अमितचा शर्ट असाच्या असा फाटलेला असतो. डॉक्टर परत त्याला पालथं करतात, स्टिचेस मारतात, परत पॅक करतात. एकादशीला त्याचे डोळे काढले जातात. हे काही न होता अचानक डॉक्टर दवाखान्यातून बघतात तसे सुरीनं शांतपणे डोळे कापून त्याचे समोरच्या मेजावर ठेवलेले असतात आणि भळाभळा रक्त वाहत असतं. अमित वेदनेने किंचाळत असतो, कारण तो त्यावेळेला शुद्धीत आलेला असतो. आणि तो सांगत असतो की कुणीतरी आलं, मला बाई होती ती, ती मला म्हणली की ज्या पाप नजरेनं तू मला बघितलेलं आहेस ना, ती नजर मला हवी आहे, म्हणून तिनं माझे डोळे काढले, तलवार खुपसून डोळे काढले. तर डॉक्टरही बघतात अगदी का त्या फळाचा गर काढावा तसे ते डोळे काढून ठेवलेले असतात. ही पापी नजरच नको आहे म्हणून. त्याच्या त्या तडफडाटामध्ये त्याला धड झोपता येत नसतं, धड जागा राहत नसतो, काही त्याला म्हणजे वेदना न वेदना न वेदना. तोच चार चारदा म्हणत असतो, मग मारून का टाकत नाही आहेस मला, मी एवढा नालायक आहे तर मारून टाक ना, अमुक कर तमुक कर. काही उत्तर येत नसतं, फक्त वेदना होत असतात. अचानक त्याचं रक्त गळून जायला सुरुवात होती सगळ्या जखमेंना. डॉक्टर विचार करतात की ही बॉडी आपण काचेच्या पेटीत बंद करू. जर त्याच्याबरोबर तो आत्मा बंद झाला तर ह्याचाही आत्मा बाहेर पडू शकणार नाही, त्याचाही तोही आत्मा बाहेर पडू शकणार नाही. प्रचंड पैसा तर त्याच्यापाशी आधीपासूनच असतो, फक्त त्या बायकोला सुचवल्यानंतर तशी काचेची पेटी लगेच तयार करण्यात येते, त्या पेटीत त्याला नेऊन ठेवण्यात येतं की उद्याची अमावस्या टळू दे, परवा आपण बाहेर काढू याला.
रात्री 12 वाजेपर्यंत सगळेजण व्यवस्थित लक्ष देऊन असतात. अचानक अमित जोरदार किंचाळतो, त्याच्या शरीराची आकडी व्हायला लागते, संपूर्ण शरीर असं गोलाकार होतं, काटकन तुटतं. डॉक्टर म्हणतात, धनुर्वात लोखंड लागल्याच्या जखमेनंतर 5 दिवसांनी? पण आपण तर त्याला TT injection दिलेलं आहे टिटॅनसचं. विज्ञानाला काही कळत नसतं. शव त्याचं बघायला गेलं तर रक्त रक्त त्याच्यातनं निघून गेलेलं असतं. अचानक काडकन आवाज येतो, त्या पेटीचा एक भाग कोसळतो, म्हणजे त्या भागाला चीर जाते आणि त्या चिरीतनं दोन्ही आदमी निघून जातो, एक नरकाकडे एक स्वर्गाकडे. बघा, सुडाचा प्रवास किंवा सुडाग्नी तपल्यानंतर कुठपर्यंत जातो, तर तो इथपर्यंत जातो.